नमस्कार, तुमचा एकदा परिचय द्या.
नमस्कार. मी किशोर साळुंके, विटा,
सांगली.
सांगली.
बरं सर, आज आपण हा प्लॉट बघतोय पपईचा, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
आता शेतकरी तर इथं नाही आहे.
शेतकरी नाही, पण आपणच व्हिजिट करतोय 10-10, 15 15.
शेतकऱ्याचे आणि पूर्ण 100% तुम्ही त्यांना मार्गदर्शन आणि व्हिजिट करता या प्लॉटवर.
सगळं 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 पूर्ण.
तर आपण एक 15-20 दिवसापूर्वी इथं एक चक्कर मारला होता, 7-20 दिवस झाले असतील, बरोबर ना?
हो.
त्यावेळेस माझ्या मते पूर्ण बागेवरती व्हायरसचा अटॅक
हा, व्हायरसचा अटॅक होताच. हे काय जबरदस्त अटॅक होता.
आता या इकडे जर असं आपण जर बघितलं, ही 15 दिवसापूर्वीची कंडिशन होती, बरोबर आहे?
हो, 15 दिवसात म्हणजे हे आता कव्हर झालंय.
म्हणजे पूर्ण आता हे पान बघा तुम्ही कसं दिसतंय, बरोबर का नाही?
हे बघ.
हे पण पान बघा आणि आता नवीन आलेले पानं बघा, आतमधून गाभा बघा कसा निघतो याचा, आणि फळ पण लागायला सुरुवात झालेली हे बघा दिसतंय.
हो.
आणि आता जे नवीन पानं बघा एकदम फ्रेश, म्हणजे मध्ये गाभ्यात बघा तुम्ही, आणि फुल पण निघतंय, बरोबर का नाही? म्हणजे हा फरक तुम्हाला पटणार नाही सर्वसामान्य शेतकऱ्यांना या गोष्टी, बरोबर का नाही?
म्हणजे नाही नाही, कुणालाच पटणार नाही, हे शक्य नाही ते.
आता ही झाडे बघा, ह्या पद्धतीत झाड होत्या बघा, इथे एक दोन झाडं शिल्लक आहेत बघा.
दाखवू दे ना. हो, आहे ना.
पूर्ण बाग किती आहे सर?
नाही नाही, हे बघू द्या ना, हे बघू दे की हे पान बघा, <clears throat> हे आत्ताच बघा, हे त्यावेळेच बघा, आणि हे आता नवीन आलेलं बघा.
पान बघा बघा. हो हा, आणि आता नवीन आलेले पानं बघा,
हे असं नाही ना. बरं, हे कळलं पाहिजे तुम्हाला नक्की काय आहे प्रॉब्लेम तो.
बरोबर. आता हे पूर्ण प्लॉट किती एकर मध्ये?
3.5 एकराचा प्लॉट आहे हा सर.
3.5 एकरचा प्लॉट आहे,
आता ह्याच्यात एक ही झाड मागून बघायला सकट व्हायरस भेटणार नाही, पण होते.
बरोबर. पूर्ण 3.5 एकर झाडावर तुम्ही हे करताय, बरोबर ना?
हो हो हो
ट्रीटमेंट करताय. तर आपण थोडंसं मध्ये जाऊया. आता समजा ह्या बाजून आपण जे व्हायरसचे झाडं बघितले, हे 15 दिवसापूर्वी चित्र, नवीन आलेले पानं सर्व फ्रेश आहे.
हो, फ्रेश आहे, फ्रेश आहे.
म्हणजे खालचा जो भाग आहे तो 15 दिवसापूर्वीचा आहे आणि वरचा जो आहे तो फ्रेश मधला, बरोबर?
नाही नाही, तुम्ही प्रत्येक झाडाला बघा ना, ह्याला बी होतच की. हे काय, ह्याला अजून दिसतच की हे एवढं फ्रेश झाड वाटतंय.
हो आहे. आता ही जर कंडिशन बघितली, आता बघा फुलं पण लागली आणि फळ पण लागलेले.
हो.
तर काय ट्रीटमेंट केली तुम्ही पहिल्या दिवसापासून याला, म्हणजे ज्या 15 दिवसापूर्वी
ह्याला SBTचं प्रोडक्शन सगळं वापरलंय. डी बुस्टर आहे तुमचं, पुन्हा सॉईल आहे, कृषीधन आहे, ग्रीन भूमी आहे, एन बुस्टर.
सॉईल वगैरे
लागणीला आम्ही डोस दिला नव्हता, कमी दिलं होतं.
नव्हता
अगदी एक 10 म्हणजे 3 एकराला 8 ते 10 पोती लागण करताना लावले.
लावले, त्याच्यानंतर काहीच नाही केलं फक्त.
एक डोस भरलाय त्याला आता मध्ये एक 50-60 बॅगाचा.
आणि मग ज्यावेळेस व्हायरस आला,
व्हायरस आल्यानंतर मग त्याला काय आहेत आपल्या पद्धतीनं डी बुस्टर होतं, फंगी वॉश होते.
आपलं जे डी बुस्टर आहे, हा डिसीज रेजिस्टंट बुस्टर, त्याचं प्रमाण किती ठेवलं आणि कशा कशा पद्धतीनं?
हा नाही, त्याचं 2 मिलियन प्रमाण ठेवलं आम्ही.
2 ml ने किती स्प्रे झाले त्याचे?
त्याचे ह्याला मला वाटते 2 ते 3 स्प्रे आहेत, जास्त नाही.
2 ते 3 स्प्रे झालेले.
हो,
तर 2 ते 3 स्प्रे मध्ये हे चित्र पलटलं.
ठीक आहे.
आज 100% आपली SBT ची ट्रीटमेंट याच्यावरती, बरोबर ना?
हो हो, पूर्ण 100% 100% सर.
आता शेतकरी तिथं नाहीये, पण हे चित्र
नाही, कुणी बी सांगू द्या ना, आपण बघत गेलो ना, तिने एखादा झाडाचा तरी प्रॉब्लेम जरी काढला शेतकऱ्याने एखादा, तर आपण समजून घेऊ ना त्याच नाही बाबा बाबा म्हणजे जे एकांत आता तुम्ही तज्ञ आहे, तुम्ही बघताय, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा ना आपल्याला.
बरोबर. हो हो बरोबर बरोबर. नाही नाही, 100%
आपण ज्या पद्धतीने ज्याला टेस्टमेंट दिल्या त्या पद्धतीनं ही बघा ना तुम्ही, सरळ सरळ आहे, ही खाली पान आहे ती सरळ सरळ आहे.
बरोबर आहे. म्हणजे त्यावेळेला जी बरोबर
आणि आत्ताची बघा फ्रेश आहेत सगळे.
नाही. आणि हम्म,
माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात पूर्ण सांगली जिल्ह्यात कुणाकडे जर असा प्लॉट असेल तर आपण त्याचं म्हणीन ते ऐकू ना, काय नाही ना, प्रश्न नाही.
हम्म. बरोबर बरोबर. काय होतं सर, ज्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट चालू केली म्हणजे त्यावेळेस तर जवळजवळ माझ्या मते सर्वांचं की हे बाग काढली तरी चालेल, म्हणजे ठेवायसारखीच नव्हती आणि खर्च करायला पण परवडली नसते.
हा नाही ना, हा कंडिशन म्हणजे बघितली तर होते.
पण आज तुम्ही जी ट्रीटमेंट केली आपल्या सॉईल बुस्टरची, त्यामध्ये DR असेल, सॉईल असेल किंवा कृषीधन असेल, जे काय मातीतून आणि स्प्रेमध्ये जे
हो सगळं स्प्रे मध्ये आहे, साईज आहे तुमचं, पुन्हा फ्लॉवर आहे, फंगी वॉश आहे.
बरोबर, तर लोकांचा किंवा शेतकऱ्यांच्या याच्यावरती विश्वास नाही बसणार का खरंच असं चित्र होतं आणि चित्र तसं बदललेलं आहे.
नाही ना, चित्र बदललंय ही ते शेतकरी ज्यावेळेस विजिट येतील इथं बघतील त्यावेळेसच कळणार आहे ना.
बरोबर. आणि दिसतंय समोर समोर ना, खालचे पानं तुम्हाला लगेच वेगळे दिसत आहे, नवीन आलेले पानं पण वेगळे दिसत आहे.
हो, समक्ष वेगळे आहे ते. बरं, प्रत्येक झाडाला असं नाही म्हणू शकत की बाबा एक 5-10% झालं होतं आमचं आणि त्याच्यामुळे झालंय.
बरोबर बरोबर
प्रत्येक झाड होतं त्या ट्रेसमध्ये, ट्रेसमधनं बाग काढायची असेल बाहेर तर ते ह्याला पर्याय नाही दुसरं.
बरोबर.
ट्रेस पूर्ण.
आणि आज 15 ते 20 दिवसात तुम्हाला एवढं चित्र पलटलं, बरोबर का नाही?
हो, 20 दिवसात आम्ही क्लिअर केलं.
आणि परिसरामध्ये काही पपई आहे का आपल्याला इथं?
गेलेत सगळ्यांच्या प्रत्येकाला. ते आता शेतकरी असतं त्यांचं कॉन्टॅक्ट होतं, ज्या शेतकरी पपई लावलो तीन 99% पपई पूर्ण ह्या वेळेला गेलेले व्हायरस आणि टेम्परेचर
हा, म्हणजे काय झालं, ह्या वर्षी खूप जास्त उष्णता होती आणि पपई लागली गेली आणि उष्णता जास्त गेली, त्यामुळे 100% प्लॉट होती जवळजवळ व्हायरस हा प्रकार आलाच होता आणि याच्यावरती होता.
सगळंच होत. हो
आता आपण बघितलेलं आहे. आणि 15 दिवसामध्ये हो हे बघा जुने पानं आहेचे
नाही आहेच की, हे काय हे आहे कोणी सांग, हे आहे प्रत्येक झाडाला आहे. पण आता जे त्याचा फ्रेशनेस पण आहे जबरदस्त.
जबरदस्त आहे. आणि फळ बघा ना, आता हे फळ जर बघितलं, फळ पण चांगल्या प्रमाणात लागलेलं आणि एक सारखे आहे.
हो हो हो, त्याला फळाला कळतेच ना.
साधारण 15 दिवसाचं चित्र, 15 दिवसापूर्वीचं आणि आजचं जे चित्र बघितलं तर खूप मोठा फरक पडलेला आहे, बरोबर की नाही?
खूप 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 मोठं आहे.
तर परिसरामध्ये जे आपले शेतकरी आता समजा तुमच्याकडून सगळं गायडन्स घेताचे, बरोबर की नाही?
हो हो.
तर पुन्हा एकदा आहे ना तुमचं नाव, नंबर आणि तुमचा पत्ता सांगा, जेणेकरून अनेक शेतकऱ्यांना तुमचा त्यापासून फायदा घेता येईल
माझं नाव किशोर साळुंके, विटा. आपल्या शॉपचं नाव आहे कृषीरत्न सेंद्रिय सेवा केंद्र विटा, विट्यामध्ये.
विट्यामध्ये. आणि नंबर सांगा सर.
नंबर 9545187518.
बरं. आणि कोणालाही महाराष्ट्रात मार्गदर्शन लागत असेल तर सरांना बिंदास फोन, आपल्या प्रोडक्टबद्दल पण माहिती देतील आणि पपईबद्दल जो आता बदल झालेला आहे समजा 15 दिवसापूर्वीचा आणि आत्ताचा, हे पण तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल.
हा, कुणालाही असू द्या, काय त्याला काय आपण. हो बिंदास, सगळा बदल झालाय. हा,
आणि प्रत्यक्ष एकदा प्लॉट व्हिजिट जर केली तर स्थानिक शेतकऱ्यांनी तर त्यांना दिसूनच येईल लगेच.
प्लॉट व्हिजिट केली तर सगळ्यात मोठा महत्वाचा फायदा मिळून जाईल. बघून शेतकऱ्यासनी कळेल ना काय झालंय ते.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. ठीक आहे.